बाकी कसं चाललंय याचं मग नेमकं उत्तर देता येत नाही आणि स्वप्न विकायचीच असं ठरवलं ना तरी झोप विकत घेता येत नाही. त्रास याचा होतो. गरिबाची ढोरकातडी जेव्हा सरंजामी मोजड्यांना डौल देते आणि जेव्हा लोकशाहीच बहुमताने हुकुमशाहीला कौल देते तेव्हा कसं चाललंय याचं नेमकं उत्तर कर.
नमस्कार, मी साधना राजवाडकर. हिंदुस्तान पोस्टच्या या दिवाळी विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत दिवाळी निमित्त या कार्यक्रमामध्ये गप्पा मारण्यासाठी एक खास व्यक्ती आलेली आहे. त्यांचं नाव आहे Sameer Samant.
नमस्कार.
Sameer Samant हे कवी, गीतकार आणि बँकर आहेत. त्यांची अनेक गाणी तुम्ही आजवर ऐकली असेल. तर त्यांचा हा सगळा प्रवास कसा होता तेच आज आपण आजच्या मुलाखतीमध्ये जाणून घेणार आहोत. समीर सर, तुमचं हिंदुस्थान पोस्टमध्ये स्वागत.
Thank you, धन्यवाद.
मला सांगा की जेव्हा एखादा माणूस लिहित असतो तर लिहिण्यासाठीची पूर्वअट आपण अशी म्हणू शकतो की त्याचं वाचन चांगलं असायला हवं. तर मग तुमच्यावर कुठल्या लेखकाचा किंवा कुठल्या साहित्यिकाचा प्रभाव आहे किंवा कुठल्या प्रकारचं वाचन तुम्ही जास्त करता की जेणेकरून शब्दांचं तुमचं जे भंडार आहे ते वाढावं आणि छान गीतं यावी, लिहिता यावी?
मी असं कुठल्याही हेतूने वाचत नाही, कारण मी लेखक किंवा कवी याच्या खूप आधी आणि याहून कित्येक पट जास्त असा रसिक आहे, वाचक आहे.
हं. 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 हं.
त्यामुळे उद्या मी लिहित नसलो तरी माझं वाचन चालू राहील. काल मी लिहित नव्हतो तेव्हाही माझं वाचन चालू होतं.
हं.
त्यामुळे वाचनाची आवड ही लहानपणापासून होती मला. आणि त्यातही कुठल्या लेखकाचा प्रभाव असं जर म्हटलं तर लेखनावरती नाही पण एकूणच आयुष्यावरती, जगण्यावरती सगळ्यात जास्त प्रभाव माझा अर्थात लहानपणापासून जो बहुतांश मराठी माणसावरती असतो पु ल देशपांडेंचा होता.
वाह! <chuckles>
पुलंचं लेखन मी फार लहान वयामध्ये वाचलं आणि तिथून जी वाचनाची आवड सुरू झाली त्यामुळे तिथे कुठल्याही लेखक आणि कुठलाही लेखक किंवा कुठलाही साहित्य प्रकार हा मी सोडला नाही.
अच्छा.
त्यामुळे कुठल्याही एका फरक त्याने त्याचा फायदा हा झाला की सर्व तऱ्हेचं साहित्य वाचण्याने कुठल्याही एका ठराविक विचारधारेशी आपण जे बांधले जातो तसं न होता स्वतःच्या सत्सद्विवेकाला जागून जे योग्य जे अयोग्य हे ठरवणं आणि प्रत्येकाबद्दल आदर बाळगणं पण कोणाचीही भक्ती न करणं ह्या अवस्थेपर्यंत मी आलो.
हं. हं.
हे त्यातून घडलं, हे माणूस म्हणून घडलं.
बरोबर.
लेखक म्हणून मला असं वाटत नाही की कुठलाही थेट परिणाम किंवा थेट प्रभाव कुठल्याही लेखकाचा होता. गीतकाराच्या बाबतीत अर्थात माझे आवडते गीतकार गुलजार आहेत, पण माझ्या लेखनावरती त्यांचा प्रभाव आहे असं मी मुळीच म्हणणार नाही, कारण ते माझ्याहून अत्यंत फारच मोठे आहेत.
पण एक मी त्यांच्याकडून हे शिकलो की आपली स्वतःची एक शैली असावी, जी शैली नकळत घडत जाते, पण ती घडल्यावरती एखादं गीत ऐकल्यावर हे गुलजारांनी लिहिलं आहे असं दुसरं कोणी लिहूच शकत नाही, हे जे आपल्या मनात येतं ना, तो प्रभाव त्यांच्या शैलीचा आहे.
हं. हं. बरोबर. हं.
तर तसं ते त्या स्टेजपर्यंत आपण जावं अशी एक प्रेरणा मनात कायम होती आणि जी अजूनही आहे, कारण मी अजूनही त्या स्टेजला पोचलेलो नाही.
हं. अच्छा.
त्यामुळे.
<chuckles> तुमचा जो एकूण सगळा प्रवास आहे, तर त्याच्यामध्ये We Chaar हा मला वाटतं एक मैलाचा दगड आहे, की तो जो तुम्ही कार्यक्रम सगळा करायचात, तर तेव्हापासून हा सगळ्या शब्दांच्या दुनियेतला प्रवास सुरू झाला असं आपण म्हणू शकतो का?
जसं कालगणनेमध्ये आपण ईसापूर्व किंवा असं म्हणतो ना, तसं लेखनाच्या बाबतीत किंवा सोशल मीडियाच्या बाबतीत एक ऑर्कुट पूर्व असं आपण म्हणू शकतो.
हं. हां. हं. <chuckles>
तर त्या काळातली आमची मैत्री होती.
हं.
आम्ही सोशल मीडियावरतीच भेटलेले मित्र आहोत. तेव्हा ऑर्कुट मधले जे वेगवेगळ्या कम्युनिटीज असायच्या त्यामध्ये मी, Mandar Cholkar, मकरंद सावंत आणि प्राजक्त देशमुख असे आम्ही चौघंजणं कुठल्या तरी कवितेच्या ग्रुपमधून जोडले गेलो.
हं.
काव्यांजली, हां, काव्यांजली हे त्या ग्रुपचं नाव होतं. तर तिथून आम्ही जोडले गेलो. मग आम्ही गेट टुगेदर्स करत होतो. बरीच वर्ष आम्ही एकमेकांना भेटलोही नव्हतो.
हं.
मग आम्ही भेटू लागलो, मग एकमेकांच्या कविता ऐकू लागलो, मित्र मित्र आम्ही गोळा व्हायचो. तेव्हा त्यात आमचा एक मित्र सुजित शिंदे, त्यांनी एक पुढाकार घेऊन चौघांचा एक कवितांचा कार्यक्रम आपण करू, आणि त्यांनीच त्याच्याच पुढाकाराने रवींद्र नाट्य मंदिरला आम्ही पहिला प्रयोग केला. आणि पहिला म्हणजे तेव्हा असं ठरलं नव्हतं की ह्याचे प्रयोग करायचे, जसं आपली गेट टुगेदर मैफल जमते तसं.
हं.
आणि त्याला ज्या तऱ्हेचा प्रतिसाद मिळाला त्यामुळे ते कार्यक्रम पुढे चालू राहिले आणि महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर. आणि तेव्हा म्हणजे तेव्हा चित्रपटसृष्टी वगैरे याच्याशी आमचा संबंधही नव्हता.
हं.
मग दुनियादारीमध्ये मंदारला ओळख मिळाली, मग त्याच्यानंतर देवबाभळीमुळे प्राजक्तला ओळख मिळाली, कट्यार
आणि कट्यारमुळे तुम्हाला ओळख मिळाली. <chuckles>
तर हे नंतर घडत गेलं, पण त्यावेळी आम्ही कोणी नव्हतो आणि आजही मित्र म्हणून आम्ही तसेच भेटतो जसे तेव्हा होतो.
विचारचा विषय निघालाय तर एखादी कविता झालीच पाहिजे. काय वाटतं?
चालेल. विचारमुळे ते एक फायदा हा झाला की स्वतःच्या कविता सादर करणं, सादरीकरणातला जो आनंद असतो आणि ती ती एक वेगळी कला असते.
हं. बरोबर.
लिहिणं ही वेगळी कला आहे, सादरीकरण ही वेगळी कला आहे. तर त्यात एक बाजूलाच प्राजक्त देशमुख बसलाय, जो उत्तम परफॉर्मरही आहे.
हं.
एक अभिनेता म्हणून तो उत्तम आहे, आपल्याला फक्त तो लेखक म्हणून माहिती असला तरी. आणि इथे मंदार बसला आहे, जो रोमॅन्टिक कवितांचा बादशाह आहे.
हं. हं, हं.
त्यांच्यासोबत कविता सादर करताना स्वतःलाही घडवत होतो.
हं.
तर एक कविता, गीत माझं कळत नकळत एखादी तार छेडूच शकतं. गीत माझं कळत नकळत एखादी तार छेडूच शकतं आणि तुझ्या माझ्यात घडायचं तर इतकं तरी घडूच शकतं. गीत माझं कळत नकळत एखादी तार छेडूच शकतं आणि तुझ्या माझ्यात घडायचं तर इतकं तरी घडूच शकतं. कळी उमलते फूल ओघळतं, यात वाऱ्याचा दोष नसतो. कळी उमलते फूल ओघळतं, यात वाऱ्याचा दोष नसतो आणि तलम रेशमाने गुंफला तरी कोश शेवटी कोश असतो. अल्पायुषी फुलपाखरूही कोश फाडून उडूच शकतं आणि तुझ्या माझ्यात घडायचं तर इतकं तरी घडूच शकतं. हसणं हवेत विरून जातं पण डोळ्यातलं पाणी उरतंच की. हसणं हवेत विरून जातं पण डोळ्यातलं पाणी उरतंच की. आणि अगदी जवळ नसलो ना तरी सोबत असणं पुरतंच की. माझ्या मागे कधीतरी मन तुझंही रडूच शकतं आणि तुझ्या माझ्यात घडायचं तर इतकं तरी घडूच शकतं.
वाह! वाह! खूपच छान. <chuckles> तुम्ही Subodh Bhave आणि Shankar Mahadevan या मोठ्या आर्टिस्ट सोबत काम केलंय. तर आर्टिस्ट म्हणून जेव्हा त्यांच्याकडे बघता, तेव्हा कुठल्या गोष्टी त्यांच्या आदर्श वाटतात, की त्यांच्याकडनं हे आपण शिकलोय, हे असं तुम्ही म्हणजे ठामपणे सांगू शकता असं वाटतं?
आर्टिस्ट म्हणून तर ते मोठे आहेत हे जगाला माहिती आहे, पण ते त्यांचं मोठेपण माणूस म्हणून खूप जास्त आहे. या दोघांबद्दल जर बोलायचं झालं तर दोघेही सारखेच माणूस म्हणून एका जी जी महानता सुबोधदादाची आहे तेवढीच शंकरजींची आहे. कारण सगळ्यात आता मी जर सुबोधदादाबद्दल बोललो तर त्याचा सगळ्यात मोठा गुण म्हणजे त्याला कलाकाराची कदर आहे. जो आपल्याला हिरोइझम किंवा ग्लॅमर ह्याच्या पलीकडे तो काम करताना हे माझं काम आहे, त्या कामामध्ये त्याला परफेक्शन हवं असतं, त्यासाठी तो अपार झटतो.
हं.
अनेक वेळा म्हणजे माझं इतर ठिकाणी असं घडत नाही, पण सुबोधदादाबरोबर काम करताना अजून एक ड्राफ्ट दे ना सम्या, अजून काहीतरी चांगलं होईल ना, असं चालू असतं.
<laughs>
आणि शंकरजींबद्दल जर म्हटलं ना तर ते इतक्या सहजपणे बोलता बोलताना आपल्याला त्या कम्फर्ट लेवलवर आणतात.
हं.
कारण आपण म्हणजे लहानपणापासून नाही म्हणणार, पण तरुण असल्यापासून, कॉलेजात असल्यापासून शंकरजींना ऐकत आलोय.
बरोबर.
आणि चित्रपटसृष्टीशी काही संबंध नसल्याने पहिल्यांदा Shankar Mahadevan ही व्यक्ती दिसणं हे माझ्यासाठी फार मोठं होतं. आणि त्यांनी मग ते जेव्हा पहिलं गाणं ऐकलं, मग अरे ये बहुत अच्छा है, ये मस्त है, असं इतक्या म्हणजे आपण मित्राशी गप्पा माराव्या ना. आणि मग जी कम्फर्ट लेवल आली ना की आम्ही एकमेकांशी बोलताना विनोदही करू लागलो, असं ह्या लेवलवरती.
हं.
आणि त्याचं सगळ्यात मोठं श्रेय त्यांचं आहे की एका नवोदित गीतकाराला ह्या लेवलवरती आणणं.
हं.
कधी काही चांगलं घडलं तर फोन करून, मेसेज करून कौतुक करणं वगैरे.
हं.
आणि कट्यार ह्या म्हणजे मी सुबोधदादा आणि शंकरजीबद्दलच म्हणणार नाही, या अख्ख्या टीममध्ये जितकी माणसं जोडली गेली ना ती सगळी गुणी कलाकार होते.
हं. हं.
आमचा एडिटर आशू म्हात्रे असो किंवा वैभव चिंचाळकर असो, हे सगळीच माझ्यासोबत मंदारनी गाणी लिहिली, त्या मंगेश कांगणेनी गाणं लिहिलं, त्यामुळे हे सगळे तर माझ्याहून सिनियर आहेत या क्षेत्रात. पण एक आजही म्हणजे कधी असं घडत नाही. आता 10 वर्ष होतील नोव्हेंबरमध्ये कट्यारला, 12 नोव्हेंबरला 10 वर्ष पूर्ण होतील, पण अजूनही आमचा कट्यार फॅमिली हा जो व्हॉट्सअप ग्रुप अजूनही ॲक्टिव्ह आहे.
क्या बात है! <chuckles>
म्हणजे ॲक्टिव्ह म्हणजे आम्ही तर डेली आमचे मेसेज वगैरे असतातच, शंकरजींचा मेसेज असतो, सचिन सरांचा मेसेज असतो, कोणाच्या आयुष्यात काहीही घडलं लगेच मग त्याचे photo, family look at this वगैरे असं.
हं. हां. <chuckles>
आणि ती इतकी छान माणसं.
ते एक बॉन्डिंग तयार झालंय.
हा, आणि पहिलाच चित्रपट आणि तेव्हा हे वातावरण जे मिळालं त्यामुळे माझा फार छान अनुभव आहे चित्रपटसृष्टीमधला हा. आणि कदाचित असंही असतं त्याच्यामध्ये की ह्या चांगल्या माणसांच्या सहवासात असल्याने आपण चांगलेच राहतो, आपल्यातला चांगुलपणा टिकून राहतो, तो ह्या व्यक्तीमुळे आहे सगळं.
बरोबर. हं. सावरकर स्टुडिओमध्ये आपण बसलोय आणि सावरकर स्मारकासोबत तुमचं एक खास म्हणजे ऋणानुबंध आहे, की सावरकर स्मारकातल्या लाईट अँड साउंड शोची संहिता तुम्ही लिहिली आहे.
हो हो.
त्याच्याशिवाय सावरकरांनी लिहिलेलं जे ने मजसी ने हे गीत आहे, याचा हिंदी अनुवाद तुम्ही केलाय. तर तो सगळा अनुभव कसा होता?
कट्यारच्याच दरम्यान म्हणजे कट्यार रिलीज व्हायच्या I think अगोदर लोकमान्य रिलीज झाला आणि तेव्हा लोकमान्यच्या प्रीमियरला सुबोधदारांनी माझी ओम राऊतची ओळख करून दिली.
रणजित सर पण तेव्हाच भेटले, मंजेरी मॅडम तेव्हाच भेटल्या. आणि मग बोलता बोलता म्हणजे एक जे आपले बोलण्यातून एक मैत्री जी होते तसं एक बॉन्डिंग तयार झालं.
हं.
आणि तेव्हा रणजित सरांनी ओम राऊतकडे तो हा प्रोजेक्ट पिच केला की सावरकर स्मारकाची जी वॉल आहे, जे बाहुलकरांनी काढलेलं चित्र आहेत, त्याच्यावरती आपण मॅपिंग करून, इमेज मॅपिंग करून सावरकरांच्या आयुष्यावरती एक लाईट साऊंड शो बनवणं.
हं.
आणि त्यानंतर ओमनी I think वैभव चिंचाळकरला अप्रोच केलं, वैभवनी मला अप्रोच केलं आणि मी आणि वैभवनी मिळून ही संहिता लिहिली. त्यावर तो अनुभव फारच वेगळा होता, कारण त्यामध्ये माझं व्यक्तिगत दोन फायदे होते त्यात. एक तर सावरकरांबद्दल मला आदर आहे, नो डाऊट अबाउट it, आणि मी प्रचंड वाचलंय सावरकरांचं, म्हणजे बाजीप्रभूंचा पोवाडा वगैरे तर मला तोंडपाठ आहे ती. आणि दुसरं म्हणजे रणजित सावरकर वगैरे ह्या व्यक्ती मला जवळून पाहता आल्या. कसं असतं ना की आपण आपल्यासाठी हे जगच वेगळं असतं,
हं. बरोबर.
पण ही माणसं माणूस म्हणून कशी आहेत हे अनुभवता आलं. आणि रणजित सर इतके सपोर्टिव्ह होते या बाबतीत. म्हणजे हे आता तुम्ही बघाल तर ती जी मूर्ती आहे सावरकरांची ती अटॅच्ड होती,
हं. हं.
तिला त्या लेवलवरती येण्यासाठी खाली ते बसवून वर खाली करणं, इथपासून सगळ्या जे जे मॉडिफिकेशन करायचं, ही सिटिंग अरेंजमेंट करणं, हे सगळं नंतर केलेलं आहे, हे नव्हतं तेव्हा आधी.
हां. हं. अच्छा.
आणि आम्ही फक्त सांगायचो की रणजित सर इथे थोडा प्रॉब्लेम होतोय, ठीक आहे करूया.
हं. ओके.
इतका सपोर्टिव्ह, इतका सपोर्टिव्ह. आणि इथेच ह्या सावरकर स्मारकामध्ये बसून आम्ही त्याच्यावरती चर्चा करायचो, सावरकरांच्या आयुष्यातल्या कुठल्या प्रसंगावरती कशा तऱ्हेने लिहायचं, मग त्याच्यासाठी कुठल्या ओळी लिहायच्या. मग मध्ये I think त्यात सशस्त्र क्रांतीचा पोवाडा आहे तर तो लिहिला. मग ते असं बरंच ते घडत गेलं मग.
हं.
आणि तो जेव्हा त्याचा पहिला प्रयोग झाला, I think Raj Thackeray आलेले त्या प्रयोगाला, तेव्हा ते आपण केलेल्या गोष्टी जेव्हा ह्या लेवलवरती घडत असतात ना, तेव्हा ते बघून एक धन्यता वाटते की फार सुंदर झाले म्हणून.
हं. <chuckles>
मग तिथे ते आपण केलं याच्या पलीकडे काहीतरी चांगलं झालंय, असं कधी झालं नव्हतं, असं काहीतरी झालंय, तर तो आनंद वेगळा असतो.
हां.
ते मला ते असे चॅलेंज घ्यायला आवडतात की ह्या विषयावरती ह्या तऱ्हेचं काही झालं नाहीये ना, मग तसं करून बघूया.
मी याच्या संदर्भात तुमची एक पोस्ट वाचली होती, की ज्याच्यात तुम्ही लिहिलेलं की लाईट अँड साउंड शोसाठी तुम्ही पूर्ण सावरकर साहित्य वाचलं होतं. तर ते वाचल्यानंतरचा
सावरकर साहित्य मी आधीही वाचलेलं, म्हणजे असं नाहीये की त्यासाठी वाचलेलं, पण जेव्हा एखादा प्रोजेक्ट हातात येतो ना, तेव्हा आपल्याला ते आपल्या डोक्यातल्या लायब्ररीतली ती पुस्तकं उघडावी लागतात.
हं. हं. हं.
आणि सावरकरांचं अख्खं चरित्र आणि त्यातले विविध पैलू त्यांच्या विचारांचे, हे ह्यातल्या बऱ्याच गोष्टी म्हणजे बऱ्याच सगळ्यांनाच माहिती असतात आणि अनेकांना माहीत नसलेल्याही आपल्याला मला माहीत होते वाचनामुळे.
हं.
तर ते सगळं पुन्हा वाचताना मला जो आनंद मिळाला ना, मी त्याबद्दल ती पोस्ट त्याबद्दल आहे की ते लहानपणी जेव्हा काही या गोष्टी अशा असतात ना, त्या वयाच्या प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला वेगळी अनुभूती देतात.
हं.
हे लहानपणी वाचलेलं मी, माझी जन्मठेप आहे किंवा माझ्याकडे ती म्हणजे रणजित सरांना मी सांगितलं तेव्हा तोपर्यंत त्यांनाही माहिती नव्हतं.
हं.
माझी जन्मठेपचं एक संक्षिप्त रूपांतर हे आचार्य अत्रेंनी केलेलं आणि ते माझ्याकडे होतं.
हं. अच्छा. अरे वाह!
हां, तर ते होतं.
<chuckles>
नंतर सावरकरांचे पोवाडे होते. माझे आजोबा सावरकरांचा पोवाडा गायचे, मला ऐकून दाखवायचे, ह्याचा बाजीप्रभूचा पोवाडा.
हं. हं.
नंतर थोडं वय जेव्हा मोठं झालं तेव्हा क्ष-किरणे आणि विज्ञाननिष्ठ निबंध हे वाचलं. बरंच सर्व म्हणजे वैचारिक विवादास्पद असं सगळंच वाचलं.
अच्छा.
मला वाचनावरती मी कधी विषयाचं बंधन करत नाही आणि मी कुठली गोष्ट टाळत नाही. त्यामुळे माझ्याकडे ती निरक्षर विवेकबुद्धी आहे. पण मी त्यामुळे जे टाळतं ते कोण लोकं टाळतात, की ज्यांना भीती वाटते की ह्याचा आपल्यावर इन्फ्लुअन्स होईल किंवा त्यांचं आधीपासून एक काय म्हणतो त्याला पूर्वग्रह असतो की हे नको बाबा, हे हवं बाबा.
हं. हं. हं.
तर ह्याला मी माझ्या शब्दात वैचारिक अस्पृश्यता म्हणतो, ती मी बाळगत नाही.
हं. हं, हं.
कुठल्याही विषयाचं किंवा कुठल्याही व्यक्तीचं किंवा कुठल्याही पुस्तकाचं मला वावडं नाही.
हं.
त्यामुळे मी सगळं वाचलेलं तेव्हा आणि त्यामुळे माझ्या डोळ्यासमोर सावरकरांची जी इमेज होती त्या इमेजनुसार मला हे काम करणं म्हणजे माझ्यासाठी मोठी गोष्ट होती.
हं. हं. वाचन आणि साहित्याबद्दल आपण बोलतोय, तर तुम्ही लिहिलेली तुमची सगळ्यात आवडती कविता ऐकवाल का एखादी?
लोक सहज विचारतात कसं चाललंय. प्रश्न अगदी सहज असला तरी नेमकं उत्तर सापडत नाही आणि उगाचच ठीक चाललंय म्हणून उत्तर टाळायलाही आवडत नाही. त्रास याचा होतो. निम्म अधिक आयुष्य सरलं तरी नवीन स्वप्न पडत राहतात, शिणल्या रात्रीला जागतं ठेवतात आणि पापणी आड रडत राहतात.
बाकी कसं चाललंय याचं मग नेमकं उत्तर देता येत नाही आणि स्वप्न विकायचीच असं ठरवलं ना तरी झोप विकत घेता येत नाही, त्रास याचा होतो. बाकी सारं शांत निवांत, पण आत कुठेतरी रण माजलंय. बाकी सारं शांत निवांत, पण आत कुठेतरी रण माजलंय. सुजलाम सुफलाम धरतीवरती कसलंसं विषारी तण माजलंय. गरिबाची ढोरकातडी जेव्हा सरंजामी मोजड्यांना डौल देते आणि जेव्हा लोकशाहीच बहुमताने हुकुमशाहीला कौल देते, तेव्हा कसं चाललंय याचं नेमकं उत्तर कळत नाही. तेव्हा कसं चाललंय याचं नेमकं उत्तर कळत नाही. आणि वाळलेलं शेत अश्रुत भिजवलं की मग जाळायचं म्हटलं तरी जळत नाही, त्रास याचा होतो. बाकी सारी सुंदर चित्र, घर, परिवार, सोबती, मित्र, कविता, गाणी, नाटक, चित्रपट, कौतुक, पुरस्कार, प्रशस्तीपत्र, सारी सारी सुंदर चित्र. पण तरीही सांगतो, कसं चाललंय हा प्रश्न व्यर्थ आहे, कारण जे चाललेत ते श्वास थांबण्याआधी काही घडलं तर अर्थ आहे. त्रास याचा होतो.
खूपच सुंदर, खूपच सुंदर. <chuckles> Katyar Kaljat Ghusli आणि त्याच्यामधली सगळी गाणी, त्याच्याशिवाय उबंटू मधलं जे प्रार्थना आहे ती, त्याचा तर मला विशेष उल्लेख करावा लागेल की त्या प्रार्थनेचा विषय निघाला तरी लगेच Sameer Samant हे नाव लोकांच्या डोळ्यासमोर होतं. असं खूप कमी वेळा होतं की गाणारा समोर येतो किंवा त्याच्यातले कलाकार समोर येतात, पण जो गीतकार आहे तो कुठेतरी मागे राहतो. पण कट्यारच्या बाबतीत आणि या उबंटू मधल्या गीताच्या बाबतीत तसं झालं नाही, तुमचं नाव पुढे आलं. तर तो सगळा प्रवास सांगाल?
कट्यारच्या बाबतीत मी कट्यारमध्ये जो इन झालो तो त्या पूर्ण टीमची एक अडचण सोडवण्यासाठी. त्यांच्याकडे गीतकार चांगले होतेच की ना, म्हणजे त्यांच्याकडे मंदार होता, त्यांच्याकडे मंगेश होता, त्यामुळे त्यांना नवीन गीतकाराची गरजच नव्हती खरं तर कट्यारला.
हं. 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 हं, हं.
पण स्क्रिप्टमध्ये एक सिच्युएशन अशी होती जिथे एक कव्वाली आहे जी उर्दूमध्ये हवी होती, तिकडे सगळं ते घोडं अडलेलं.
हं. हं.
आणि मग मंदारने सांगितलं की माझा एक मित्र आहे Sameer Samant म्हणून, तो उर्दूतही चांगलं लिहितो. आणि मग मला बोलवलं आणि मग मला ती सिच्युएशन सांगितली आणि दॅट यार इलाही हे ह्या गाण्यासाठी, या एका गाण्यासाठी मी कट्यारमध्ये इन झालो.
हं.
आणि मग जेव्हा त्यांना कळलं की आपल्याकडे उर्दू लिहिणारा आता आहे, मग खाँ साहेबांची जी जी गाणी आहेत, मग दिल की तपिश, सुर से सजी संगिनी, अरुण किरणी शेवटचा वगैरे, ही सगळी नंतर हळूहळू माझ्याकडे आली असं.
हं.
तर कट्यारचं म्हणजे तो योगायोगाने आलेली गोष्ट होती ती माझ्याकडे. आणि ती आल्यानंतर त्याच दरम्यान कट्यारचं शूट चालू असतानाच माझ्याकडे उबुंटू आलं.
हं.
आणि ती जी उबुंटूमधली प्रार्थना आहे तिथे मला पुष्कर दादांनी दोन गोष्टी सांगितलेल्या की ती मुलं गावातली शाळा आहे, त्यामुळे भाषा अगदी सोपी हवी आणि विषय हा काय म्हणतात, विषयाची व्याप्ती मोठी हवी.
हं. अच्छा.
आणि या गोष्टीवर विचार करताना मी जेव्हा विषयाची व्याप्ती या बाबतीत विचार केला तर प्रार्थना म्हटल्यावर धार्मिकतेच्या पलीकडे विश्व आहे, राष्ट्रीयत्वाच्याही पलीकडे जाऊ, आणि मग शेवटी कुठेतरी मी मानवतेवरती थांबलो की आणि मग ते तो म्हणतो ना, म्हणजे ती ती आपली मूलभूत ओळख आहे जी आज आपण विसरत चाललो आहोत, असं मला व्यक्तिशः वाटतं की आपली निसर्गदत्त ओळख माणूस म्हणून आहे. देवाने आपल्याला इथे पाठवताना आपल्यासोबत कुठला धर्म, कुठली जात, कुठलं नावही दिलं नव्हतं, आपला देशही दिला नव्हता. देवाने फक्त पृथ्वी या गोळ्यावरती माणूस हा प्राणी पाठवला.
हं.
मग इथे आपण माणसाने त्याचे देश बनवले आणि स्वतःला नावं दिली, देशांना नावं दिली, धर्म, जाती वगैरे ह्या गोष्टी आपल्या आहेत, मानवनिर्मित आहेत. तर आपली निसर्गदत्त ओळख माणूस ही जी आहे आणि आपण स्वनिर्मित ओळखीमध्ये इतके गुंफलो आहोत, गुंतलो आहोत की कुठेतरी आपण आपली मूळ ओळख विसरत चाललो.
हं. बरोबर.
तर तिथे मला तो थॉट मांडावा असं वाटलं की अगदी सोपं की माणसाने माणसाशी माणसासम वागणे, इतकं फक्त साधं सोपं तुम्हाला जगता आलं तर तुमचं आयुष्य सुंदर होऊ शकतं. आणि मग कौशलदादाच्या घरी इथे दिंडोशीला आम्ही बसलेलो तेव्हा ती पहिली ओळ आली की हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. आणि मग ह्या कॉन्सेप्टवरती मग पुढे जाताना ते जे जे मनात होतं ते सगळं मी त्या लिहू शकलो त्या गाण्यामध्ये, त्या प्रार्थनेमध्ये.
हं. हं.
कारण अशी संधी सहसा चित्रपट गीतकाराला मिळत नाही स्वतःच्या मनातलं लिहिण्याची.
हं. <laughs>
ते मिळाली लगेच तर ती त्याचा फायदा घेतला मी.
हं. Bandish Bandists हे थोडासा आव्हानात्मक प्रोजेक्ट होता का? कारण त्याच्यात शास्त्रीय गाणीही होती आणि त्याच वेळी थोडीशी आत्ताच्या पिढीला आवडणारं संगीत आणि ते सगळं शब्द असलेली गाणी होती. तर त्या प्रोजेक्टचं काम कसं झालं सुरू?
बंदिश बँडिट्ससाठी जेव्हा शंकरजींनी मला फोन केला ना, तेव्हा ही कोविड पूर्व काळातली गोष्ट आहे.
हं.
तर त्या दरम्यान म्हणजे I think मला वर्ष आठवत नाही, पण शंकरजींनी फोन केलेला जेव्हा की ऐसा ऐसा एक है अमेझॉन का प्रोजेक्ट है.
ॲमेझॉन का प्रोजेक्ट है ह्या शब्दावरती मला आपलं जे ॲमेझॉन ॲप आहे शॉपिंगचं त्याची एखादी ॲड वगैरे असेल असं पहिलं वाटलं.
हं. <laughs>
कारण OTT platform ही गोष्टच मला माहीत नव्हती आणि त्यावेळी बऱ्याच जणांना माहीत नव्हती.
हं. हं.
कोविडच्या काळामध्ये नंतर जेव्हा नेटफ्लिक्सवरतीच्या वेबसिरीज त्या हिट व्हायला लागल्यानंतर OTTची ओळख झाली, पण हे त्याची आधीची गोष्ट आहे, त्यामुळे मला ह्या बाबतीत काहीच माहीत नव्हतं.
हं. हं.
मग शंकरजींनी मला समजावलं की कट्यारसारखी स्टोरी आहे, घराणं वगैरे.
हं.
आणि मग त्यांनी मला बंदिश बँडिशची सगळी गाणी ही चालीवर लिहिलेली आहेत.
अच्छा.
तर त्याने एक एक गाण्याची मला ट्यून पाठवायचे, त्याची सिच्युएशन फोन करून सांगायचे, मग मी ती लिहून पाठवायचो.
हं.
मग इथे आपले जे दिग्गज माणसं बसलेली आहेत, आदित्य ओक आणि अमित पाध्ये, हे दोघं त्याच्यावरती काम करायचे.
हं. हं.
मग शंकरजींना ऐकवायचे, शंकरजी ओके करायचे आणि मग
सगळ्याच बाबतीत शंकरजींची स्टाईल अशीच आहे गाण्यांच्या बाबतीत?
हां, कारण नाही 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 तसं नाही.
हं.
अनेकदा असंही होतं, ते मला सांगतात की आप लिखो, मैं उसको कंपोज करता हूँ.
अच्छा. अच्छा. उलटही म्हणजे होतं.
म्हणजे हा उलटही आता यार इलाही हे गाणं मी लिहिलेलं आणि मग शंकरजींनी त्याला चाल लावली आणि दिल की तपिश ही शंकरजींची चाल होती, त्याच्यावरती मी लिहिलं.
हां. हं. अच्छा.
त्यामुळे हे दोन्ही तऱ्हेने आता मानापमानमध्ये पण अनेक गाणी अशी आहेत जी मी लिहिली आणि शंकरजींनी कंपोज केली आणि अनेक अशी आहेत.
हं.
पण मी सहसा प्रिफर करतो की मला चाल द्या, कारण हे प्रोजेक्ट शास्त्रीय संगीतावर आधारित आहे.
हं. हं.
इथे मी वाटेल ते लिहून चालणार नाही.
हं.
आता जसं बंदिश बँडेटचं गरज गरज आज मेघ घनन घनन छायो रे, ह्या गाण्यासाठी तुम्हाला तो मेघमल्हार मला माहीत नसणार ना.
हं. बरोबर.
असं कुठल्या गीतकाराला सांगता येईल का की मी आज मेघमल्हारमध्ये लिहितो?
हं.
तो राग आहे.
हं.
संगीतकाराने त्यात कंपोज करावं, मग त्याला मी शब्द देईन हवे ते, तो मूड पकडेन माझ्या शब्दातून.
हं.
पण जेव्हा शास्त्रीय संगीतावर आधारित काही आहे तेव्हा मीच स्वतःहून सांगतो की मला चाल द्या, कारण मला माझ्या शब्दांमुळे तुमची रागदारी अडकता कामा नये.
हं. हं.
पुन्हा कसं असतं की गायक हा जेव्हा गातो तेव्हा त्याला कुठल्या शब्दावरती रेंगाळायचं आहे, तिकडे तो शब्द फिरवायचा आहे, तिथे तिथे हरकती घ्यायच्या आहेत, हे सगळं त्या संगीतकाराला माहिती असतं, त्या गायकाला माहिती असतं.
हं. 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 हं.
तिकडे मी एखादा असं अक्षर वापरलं ज्याच्यावरती त्याला हरकतच घेता येणार नाही, तर माझं गाणं मीटरमध्ये परफेक्ट असेल पण ते गायनाला अडसर ठरेल.
हं. हां. बरोबर.
तर ह्यासाठी मी जेव्हा म्युझिक बेस्ड काही असेल प्रोजेक्ट जिथे संगीत हा आत्मा आहे, तेव्हा मी सांगतो मला संगीत द्या, मी त्याच्यावरती शब्द लिहितो.
हं. हं. हं.
ओके. आता याच्यानंतर पुढचे कोणते प्रोजेक्ट्स आहेत त्याच्याबद्दल काही सांगता येईल?
आहेत, 2-3 प्रोजेक्ट्स आहेत. तर तो मोठा प्रोजेक्ट आहे एवढंच मी आता सांगू शकतो.
हं, हं.
आपला मराठी दिग्दर्शक आहे किशोर बेळेकर, माझा मित्रच आहे तो. त्याने दिग्दर्शित केलेली ही फिल्म, ज्याचं संगीत AR Rahman आणि ओव्हरऑल जो वेगळा चित्रपट, जे मी आता सुरुवातीलाच म्हटलं ना की मला जे चॅलेंजिंग काम करायला आवडतं, हे त्यातलं एक आहे.
हं. अच्छा. Sameer Samant सरांची आणखी अनेक गाणी आपल्याला भविष्यात ऐकायला मिळणार आहेत. त्याच्यामुळे Sameer Samant ही प्लेलिस्ट तुमच्या मोबाईलवरची खूप मोठी होणार आहे भविष्यात असं मी म्हणते. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि ही मुलाखत कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.